राधिका चालू होता मेकअप. झाला का मेकअप सर्व?
मेकअप झालेला आहे.
तर असा मेकअप वगैरे केलेला आहे छानसा.
हो.
असं इकडं मस्तपैकी राधिका मकर संक्रांतीला जे म्हणतात नाव वगैरे घेतात त्याच्या हिशोबाने घेत आहे. एक नाव घेशील छान. ॲक्च्युली कसं, नमस्कार मित्रांनो, तर कसे काय मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आता येत आहे मकर संक्रांतीचा सण. आणि सणाविषयी तुम्हाला सांगायचं तर ते सांगणार आहे आपल्याला राधिका, कारण राधिकाचं जे म्हणतात लेडीज लोकांचा जास्त सण असते मकर संक्रांती.
हं.
मग काय कर किराणा आणखी
मग किराणा आणायचा आहे ना. आणखी ते सामान आणायचं आहे वाणाचं.
वाण, मग वाण म्हणजे काय असते ते?
हां. म्हणजे त्याच्यामध्ये गाजर असते, बोरं असते, वालाच्या शेंगा असतात, आणखी वाटाण्याच्या शेंगा असतात, आणखी हरभरे असतात, खूप सारं असते त्याच्यामध्ये.
म्हणजे जे आपलं शेतकऱ्याचे घरगुती साधन असतात त्यामध्ये सर्व एकत्र करायचं.
हं.
जे जे आपण आतापर्यंत भाज्या खाल्ल्या, जे जे आतापर्यंत आपण काय म्हणतात ते
हां. हां. आणि मेन म्हणजे तिळगुळाचे लाडू.
रेसिपी घेतलं, हां जेवढं घ्यायचं आलं तेवढं ते घ्यायचं सामान. हे झालं भाजीपाल्यामधलं. आणि जर गोड म्हटलं तर ते झालं तीळ आणि गुळ याचे लाडू. तीळ गुळासाठी खूप आणि खूप मकर संक्रांती फेमस असते, कारण नवीन सण चालू झालेला असते, नवीन वर्ष चालू झालं असते, नवीन वर्षातला पहिला सण असते.
हो. असं म्हणतात. हं.
आणि पहिला सण हे थोडंसं काय म्हणतात गोड तोंड करून साजरं करतात.
हं.
तर आमच्या इकडून तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
स्वीट.
आणि मस्तपैकी पतंग वगैरे उडवतात आजच्या आता या मकर संक्रांतीला.
हं.
आणि बरेचसे हळदी कुंकाचा कार्यक्रम होते ते पण येणार आहे. आणि त्याच्या आधी पहिले सर्वात महत्त्वाचं आहे मकर संक्रांतीचा जे वाण जमा करतात तर त्या वाणासाठी आज जे आहे ते एकत्र करणार आम्ही. आणि सर्व जे आहे बाजारात जात आहे आज आहे ना, आज कारण तेच सांगितलं राधिकांना सामान आणायचं आहे म्हणून.
हो.
ते सामान एकत्र आणायचं सर्व आणि ते दाखवायचं तुम्हाला कशा प्रकारचं आम्ही वाण तयार करतो. तर
लहान लेकराचे.
खूप सारं आहे. आणि लूट करतात ना ते वाणाची, हां ते काही ठिकाणी आता सिटीत असं झालेलं आहे, बरंचसं जे असतात बिबे वगैरे जे छोटं छोटं सामान सापडत नाही तर त्यामध्ये चॉकलेट मिक्स करतात आणि त्याच्यानंतर ते लूट वगैरे करतात.
हां, लूट करतात. हं. लूट वगैरे.
आणि आज काय केलं आहे नाश्त्याला जेवायला,
नाश्त्याला केलं आहे ना, आता जेवायला कर करायचं आहे.
तर काय केलं तर रताळं, तर छानसं रताळं उकडलेलं आहे ना, आणि त्यामध्ये दूध वगैरे मिक्स करून तूप टाकून मस्तपैकी ते खाणार आहे आता नाश्त्यासाठी.
हां. नाश्त्यासाठी.
तर असं आहे सध्या नाश्ता वगैरे करून आता निघायचं आहे,
अरे नाश्त्याचा टाईम नाही राहिला म्हणा तो.
बाजारात जायचं आहे. बाजारातून जे आहे सर्व सामान वगैरे आणायचं आहे. आणि कालची व्हिडिओ खरेदी तुम्ही पाहिलाच असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं तर खरेदी, कारण त्यामध्ये खूप साऱ्या जे आहे साड्या वगैरे दाखवलेल्या आहे आम्ही आणि आमच्या शॉपला ते उपलब्ध करून दिलेल्या आहे आम्ही कुठल्या साड्या आहेत तर. आणि त्यामध्ये बरेचसे ब्लाऊज पण टाकलेलं मी, जे म्हणतात व्हिडिओ हां रेडीमेड ते पण टाकलेलं आहे.
रेडीमेड.
तर तुम्ही नक्की कमी तिथं जा आपल्या शॉपला आणि तिथून जाऊन खरेदी करा. तर हा व्हिडिओ आपला चालूच राहणार आहे, तुम्ही कंटिन्यू बघा.
तर मित्रांनो, आत्ताच आलेला आहे मी मार्केटमधून आणि सामान वगैरे आणलं. आईचा नमस्कार राहिलेला आहे.
नमस्कार.
हां, तर नमस्कार मित्रांनो, असा नमस्कार आईनं केलेला आहे आणि माझ्याकडून पण तुम्हाला. आणि आज आता कशाचा सण आहे? मकर संक्रांतीची सर्व तयारी चालू आहे.
मकर संक्रांत. हो.
तिचं पण आईनं इकडे केलेलं आहे तयारी. आणि इकडं मेन म्हणजे राहिलेलं आहे राधिका. राधिका चालू होता मेकअप. झाला का मेकअप सर्व?
मेकअप झालेला आहे.
तर असा मेकअप वगैरे केलेला आहे छानसा.
हो.
आणि ते काय म्हणतात,
आणि हां, वाणाचं सामान पण.
आणि तिनं सर्व वाण वगैरे जमा केलेले आहे.
हो.
आणि काय म्हणतात ते, काय केलेलं आपण खरेदी, चॉकर ना?
चॉकर हे आणले.
हां, तर छानसे चॉकर आहे आणि छान दिसत आहे ते. तुम्ही पाहिलं असेल आपल्या व्हिडिओमध्ये आधी पण, चॉकर म्हणतात त्याला.
हो.
आणि आपल्या प्रोडक्टला लागलेला आहे ते चॉकर, तर तुम्ही तिथे जाऊन खरेदी पण करू शकता.
मी मी
नेकलेस आणि चॉकर अशा पद्धतीचं लागलेलं आहे.
वाण नेकलेस वेगळा राहतो.
हां, आणि ते ग साडीवरती ब्लाऊज वगैरे येत नव्हतं ना?
हो, हे झालं ना.
झालं ना?
हां, हे सप्तवतीच्या साडीवरचं आहे, पातळवरचं ते होऊन गेलं त्याच्यावर.
तर मस्त. हां
आणि याच्यामध्ये ब्लाऊज नाही आलेले.
तू लहान म्हणून मी मोठं.
हां, तर हे बऱ्याच जण कमेंट केली होती चंद्रा साडीचं जे आहे डोहाळे कार्यक्रम आलेली.
हम्म, ही चंद्रा साडी.
हां, तर ही चंद्रा साडी आहे असं मस्तपैकी आणि साधी जी आहे, असं लुक वगैरे वर्क पण छान आहे.
हम्म. हो.
आणि आपण जे आहे कालच्या व्हिडिओमध्ये कोणत्या पॅटर्न होती ती साडी जी खरेदी वगैरे केली होती,
सिल्क म्हणतो, सेमी सिल्क. हा, सिक्वेन्स.
सिक्वेन्समधून होतं ना? हां, तर सिक्वेन्स पॅटर्नचं आहे अशी साडी लावलेली आहे मस्तपैकी. आणि इकडे जे थोडंसं तिचं तयारी पण चालू आहे
हो.
कसं वाणासाठी.
तू आता दिव्या परत.
आणि इकडे आहे पार्थ, मनस्वी आणि देवांश. देऊ इकडे सर्वांना नमस्कार.
नमस्कार.
हां, तू कर म्हणू.
नमस्कार.
हां, तर मनस्वीचा बघा मस्तपैकी नमस्कार केला.
पार तू करतो पार. तू कर पार.
पार्थ तू कर इकडे सर्वांना नमस्कार कर.
नमस्कार.
नमस्कार.
तर मस्तपैकी छानपैकी तिघा जण जोडी जमलेली आहे.
नमस्कार. <laughs>
आणि त्याचा नमस्कार पाहायला असेल, जो नमस्कार केला ना खूप छान केलेला आहे. आणि तुम्हाला वेगळं वाटलं पण असेल कसं केलं तर. आणि हे तिघं जोडी बघा मस्तपैकी टाळ जे आहे वाजवत आहे. आणि आत्ताच आमच्या घरी जे आहे तर बरेच जण शेगावला गेले होते, त्यांना शेगावून येताना लगेच टाळ वगैरे आणलेला छानसा असा मस्त.
चिपका लागला मोरला नाही.
हां, तर असं तो वगैरे तयार चालू आणि शांततेत बसलेले तिघे जण. आणि हे काय ग वाणामध्ये, तर सर्वांना सांगशील काय काय वाण घेतले तर?
त्याची भांग मोडलाच नाही.
हो, आणखी हे द्यायला आणले.
हां,
हे गिफ्ट म्हणून देतात ना.
आणि पार्थ आपल्या व्हिडिओमध्ये पहिल्यांदा आलेला आहे, कारण याच्या आधी तुम्ही पाहिलं असेल देवांश मनस्वी दोघे आलेले आहेत, पण पार्थ राहिला होता. तर पार्थ इकडे तुझं नाव सांग पूर्ण. पार्थ तू सांगितलेलं आहे.
तसं नाही करू.
हम्म. तर असं आहे मित्रांनो, पार्थ विक्रम वराडे असं त्यांना नाव सांगितलं आहे त्याचं. ठीक आहे, समथिंग. आणि इकडं राधिका जी आहे तिनं वाणासाठी का तयार केले ते बघणार आहे.
हम्म. हम्म. हे काढलेले
तर एक वेळेस सर्वांना जे मकर संक्रांतीसाठी वाण घेतात तर ते वाण सांगशील काय काय घेतलं तर तू?
हे गव्हाची उंबी आहे, आणखी वाटाण्याची शेंग, भुईमुगाच्या शेंगा, आणखी हे कशाचं फूल म्हणतात ताई? हे बिब <laughs> बिब्याचं फूल.
बिब्या, हा बिबा.
हा, आणखी गाजर घेतलेलं आहे.
तर असं आहे, बिब्याचे फुल महत्वाचं असते. बिब्याचं फुल दिसलं असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये.
गाजर, जाम, ऊस, हरभरा.
हां, ऊस पण आहे, हरभरा पण आहे.
हो, वाटाण्याच्या शेंगा, वालाच्या शेंगा सगळे.
आणि इकडं काय काय बोरं, वा वा मस्त छान छान बोरं आहे, हिरवीगार बोरं दिसत आहे.
हो. हा, बोरं आणलेले आहेत सर्व.
जाम पण आहे आणि ऊस.
हो.
आणि जर आणि हे वेगळं कासाठी असते आणि हे बाऊल जे कोणता ते काय भरलेलं आहे तू?
हा, हे देवापाशी ठेवत असतात ना पूजा करणे.
हां, ते काय आहे ते
सुगडे सुगडे.
सुगडे पाच वेगळे असते, हे छोटे बाऊल असतात ना.
हो,
आणि सुगडे जे आहे ते कुठे आहेत सुगडे?
ते मोठे आणलेले आहेत सगळे. हा.
हा, तर हे तुळशीपाशी ठेवतात म्हणतात.
हे तू
आणि मोठेवाले जे सुगडे आहे, सर्व शांत बसा इकडं, शांत बसता ना?
हम्म. तसं नाही. हा,
हा, दोन मिनिटं शांत बसा. आणि सुगडे जे आहे ते पूजा वगैरे मांडतात त्याची. आणि सुगडे पण आणलेले आहे कालच्या खरेदीमध्ये, तुम्हाला पाहिलं असेल त्यामध्ये सांगितलं होतं आपण काय काय खरेदी केलं. आणि ते काय आणलं होतं द्यायला आपण,
हे गिफ्ट म्हणून देतात, म्हणजे एक चौरंग.
तर ते चौरंग आणलेले आहे. आणि ते सोबत असतात आणखी बरंचसं काही काही देतात. तर असं आहे, तसं नाही करू. तर असं आहे मित्रांनो, जे काही म्हणतात ते खरेदी वगैरे थोडंसं जे वाणासाठी तयारी होती ती केलेली आहे. आणि राधिका मस्तपैकी एक नाव घेणार आहे छानसं. ॲक्च्युअली आलं होतं तिचं आपल्या व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा उल्लेख केला आपण, नाव वगैरे घेणार आहे, पाठ वगैरे करणार, पाठ पण चालू होते त्याची. छानसं एक नाव घेणार आहे, त्यामध्ये तेच आज सांगणार आहे. ए देऊ म्हणू, तुम्हाला नाव ऐकायचं ना? काकू नाव काय घेणार आहे तर ऐकायचं ना? ऐकायचं तसा ड्रेस नाही खाऊ तर घेणार आहे इकडं राधिका छानसं नाव.
<laughs>
हां,
शर्ट.
तर असं इकडं मस्तपैकी राधिका मकर संक्रांतीला जे म्हणतात नाव वगैरे घेतात त्याच्या हिशोबाने घेत आहे. एक नाव घेशील छान. ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, जेव्हा हळदी कुंकाचा कार्यक्रम असते त्यावेळेस बरेच जण येतात आणि बरेच जण जे म्हणतात ते नाव वगैरे घेतात, तेव्हा चांगलं पण वाटते.
हो.
पण आज थोडंसं आदल्या दिवशीच जे आहे ते प्रोग्राम आहे त्याच्या हिशोबानं एक नाव म्हणून सहज घेत आहे राधिका, तिची इच्छा होती तर एक वेळ घेशील सर्वांना, म्हणजे ते नाव वगैरे घेतात तसं.
कान भरण्यात बायका आहे हौशी, कान भरण्यात बायका आहे हौशी, विजयरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
हां, तर हे हळदी कुंकाचं आहे, पण ॲक्च्युली माहिती आहे का हळदी कुंकाचा कार्यक्रम आज नाही आहे, तर याला वेळ आहे.
हो.
पण ठीक आहे, जे काय घेतलेलं समथिंग छानसं नाव घेतलेलं आहे. आणि बरेचसे जे म्हणतात नाव घेण्याचे प्रोग्राम आतापासून चालू झालेले आहे आणि जसे नाव वगैरे येतात तर असे असतात नाव वगैरे घेणं.
हो.
तर जे काही प्रथा असेल समथिंग ते चांगलीच आहे. आणि जे म्हणतात वाण वगैरे सर्व असे घेतलेलं वाण. आणि मस्त इकडे देवघराची वगैरे पूजा वगैरे होईल आहे. आणि इकडे चालूच आहे तर काय करणं चालू आहे काय नाही काय आहे तर. तर असं नाव घेतलेलं आहे छानसं राधिकानं. आणि जे म्हणतात हे काय आहे का सर्व वाण वगैरे, तर हे सामान फक्त जमा केलेलं आहे त्यानं. ॲक्च्युली पूजा होणार आहे उद्याला. आणि इकडे आई पण आहे, पूजा राहणार आहे मंगळवारला.
परवा पूजा परवा दिवशी, मंगळवारी, हा मकर संक्रांत दिवशी ते तिने काढून ठेवलं आता.
हम्म. हा तर उद्याला राहणार आहे पूजा वगैरे. तर सध्या सामान वगैरे काढलेलं आहे आणि तयार आणि छानसं मेकअप आहे.
आणि संक्रांतीला आपण हेच साडी घालणार आणि हाच लुक राहणार आहे
हां काय तर हे जे आहे फक्त आदल्या दिवशी शूट घेत आहे आणि उद्या जे आहे याच्यापेक्षा चांगलं राहणार आहे मेकअप, असं तिचं म्हणणं आहे राधिकाचं.
संक्रांतीला.
हां तर सहज केलं आजचा व्हिडिओ. आणि बरंच सामान आण आणखी आणलेलं आहे. काय आणलेलं आहे दाखवशील?
हे रांगोळी आणलेली आहे.
हां रांगोळी मस्तपैकी. कुठले कार्ड रांगोळी काढणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये, कुठले येणार आहे?
कायची ना संक्रांतीची.
संक्रांतीची स्पेशल.
हा.
तर मस्तपैकी जे रांगोळी वगैरे आहे तर ते पण येणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ असाच होता मित्रांनो. तुम्हाला काही वाटलं तर नक्की चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि नाव पण छान घेतलं ते आईला आवडलंच असेल तर कमेंटमध्ये सांगा इकडंच आवडलं का नाही.
आवडलं मला.
तर चल चांगलंच घेतलं, मला तर आवडलं. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
बाय.
ओके बाय बाय मित्रांनो.